जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
ते आले, ते गायले आणि त्यांनी जिंकलं, असा माहोल होता कणकवली पर्यटन महोत्सवाच्या सरत्या रात्रीचा. आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या कणकवली नगरपंचायत पर्यटन महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी हिंदी मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज गीतकार संगीतकार अजय अतुल यांनी आपल्या सुमधुर आणि जोशपूर्ण गाण्यांनी धमाल उडवून दिली. अजय अतुल यांचे स्टेजवर आगमन होताच प्रेक्षकांनी टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊस पडला. देवा श्री गणेशा या गाण्याने आपल्या संगीत मैफिलीची सुरुवात केल्यानंतर उडत्या गाण्यांसह सैराटमधील झिंगाट गाणे पेश करत सर्वांनाच खुर्ची सोडून स्टेजकडे येत नाचायला भाग पडले.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, कण भी उससे डरारे, इसकी रखवाली यारे, करता साया तेरा है देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा. आला डीजे रंगात खेटून खेटून लावतो आयटम, पावड्या भरून गल्लास करत खल्लास टॉप टू बॉटम. आला रिचार्ज मारून भावड्या, कसा लेझीम खेळतोय भावड्या, त्याला खचून कळला पिंट्या, त्याला खेचून वळतोय भावड्या. लात घालून म्हणला सॉरी, पिंट्या डार्लिंग हसली जारी, बोला संग ताशा जैसा आपला एक तुझेला डॉल्बीवाल्या, ए डॉल्बीवाल्या, ए डॉल्बीवाल्या, डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला.
Bounce the beat and you feel on the beat. Not soon can you feel it come?
Are you ready म्हणतो भावड्या, लिल्ला लिल्ला जातो, काय बी कर पण वाचू ब्राझील डीजे त्याला भेटो. बाचा बाची घालून राहडे, डान्स भारी आपली पोहडे, माऊलीचा डीजे वर्जन याच्या घरच्या पूजेला. डॉल्बीवाल्या माझ्या, ए डॉल्बीवाल्या, ए डॉल्बीवाल्या बोलावा माझ्या डीजेला. ए बोला म्हणजे बोला, डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला, डीजेला,
जिंकला. यावरती या. नितेशजी वरती या. आम्ही नाचतो, तुम्ही उभे राहा.
My dear Bhavड्या, my dear Bhavड्या, Thanks a lot Kankavli.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. अं, नितेशजी आणि राणे साहेब, निलेशजी यांचं खूप खूप धन्यवाद. आणि आत्ताचा हा तुमचा रिस्पॉन्स बघून आम्हाला पुन्हा लवकरच इकडे हे बोलवतील अशी आमची अपेक्षा आहे. अप्रतिम ऑडियन्स. कणकवलीने शेवटी दाखवून दिलं की आम्ही कसं एन्जॉय करतो, कसं आमच्यासारख्या आर्ट आर्टिस्टला इन्स्पायर करतो. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
पूर्ण तीन तासाचा कार्यक्रम पुढच्या वेळेला नक्की ते करू. आणि त्यानिमित्त ऍक्च्युली आम्ही आल्यानंतर आमच्या लक्षात आलं, आम्हाला माहित नव्हतं की इथे आमचीच गाणी सादर केली जातात. मी त्या सगळ्या कलाकारांचं अभिनंदन करतो. खूप छान सगळेजण वाजवत होते, छान त्यांनी तुमचे मनोरंजन केलं. पण मी खास करून आभार मानतो तुम्हा सर्व रसिकांचे. आम्हाला खरंच कल्पना नव्हती, आमचं फर्स्ट टाइम आम्ही कोकणातच पहिल्यांदा परफॉर्म करतोय आणि त्यामुळे आम्हाला खूप जास्त आनंद झाला आम्ही इथे आल्यानंतर. आणि त्यामुळे राणे सर्व सर्व राण्यांचे आणि त्यांचे नितेशजी, निलेशजी आणि नारायण सर, खूप खूप आभार. तुम्हा सगळ्या लोकांचे आभार. एवढी छान मेहनत घेऊन तुम्ही हे सगळं उभारलंय, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि आभार. Thanks lot. पुन्हा भेटू लवकरच.
मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये होणारे मोठमोठे सांस्कृतिक कार्यक्रम कणकवलीतील माझ्या नागरिकांना पाहता यावेत यासाठी हा माझा प्रयत्न आहे. कणकवलीचा सांस्कृतिक वारसा अधिक वृद्धिंगत करण्यासाठी हा महोत्सव महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला.
साधे ग्रामपंचायतीचे सदस्य झाल्यानंतर पण जमिनीकडे पाहत नाही, पण ह्या दोघांकडे पाहिल्यानंतर एवढे मोठे कलाकार झाल्यानंतर पण आज पण जो आदर मान सन्मान देतात, घरातल्या एक कुटुंबाचे सदस्य म्हणून आजही त्यांना पाहिल्यानंतर भेटल्यानंतर वाटतं, म्हणून खरंच मला मनापासून त्याचे अभिन-, अभि-, अभिनंदन आणि किंवा आभार मानायसारखे वाटतात. त्यांनी जसा उल्लेख केला, मी फक्त त्यांना एक विनंती केली, अतुलजीला फोन केला त्यांना खरं म्हटलं तर त्यांची वर्षभराची डायरी फुल असते, पण फक्त माझ्या प्रेमाखातीर आणि माझ्या मैत्री खातीर त्यांनी लगेच होकार दिला आणि आज आपल्यामध्ये येऊन आपल्यामध्ये जो एक उत्साहाचं वातावरण त्यांनी निर्माण केलं त्यासाठी संपूर्ण कणकवली आणि सिंधुदुर्ग वासियांकडून मी त्यांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना एवढंच सांगतो की पुढच्या वेळी मी निश्चित पद्धतीने तुम्हाला एक मेसेज सर निश्चित पद्धतीने करेन, पण फक्त अर्धा तासासाठी नाही, पण तीन तासासाठी तरी तुम्ही आमच्यासाठी इथे यावं आणि त्यानंतर अजून तीन दिवस आमच्यामध्ये राहून त्यांच्या आवडतीचे मच्छी आणि खेकडे खाऊन जावं, एवढंही ह्या निमित्ताने मी त्यांना सांगेन.
लाईव्ह टेलिकास्टिंगबद्दल आमदारांचे आभार माना. लाईव्ह टेलिकास्टिंगबद्दल आमदारांचे आभार लाईव्हच्या परिवाराचे.
परत आमच्या सगळ्यांच्या वतीने मी मनापासून त्यांचे आभार मानेन. कणकवली नगरपंचायतीच्या वतीने जो कणकवली महोत्सव आज आपण सर्वजणांनी आपल्यासाठी आयोजित केलेला आहे, माझ्या नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि माझे सगळे नगरसेवक आणि माझ्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सर्वच कार्यकर्त्यांना मी या निमित्ताने त्यांचे आभार मानीन, त्यांना शुभेच्छा देईन. ते लोकांचा अपेक्षित असलेला कणकवली महोत्सव आज त्यांनी आयोजित करून दाखवला, यासाठी त्यांचे आभार आणि अभिनंदन करीन आणि इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.